येथे आरोग्य उपकेंद्र भव्य लोकार्पण सोहळा आमदार दिलीप काका बनकर व माननीय नामदार बाळासाहेब क्षीरसागर यांच्या शुभ हस्ते संपन्न. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून गावात अद्ययावत वैद्यकीय सुविधा उभारल्या जात आहे, ही अभिमानास्पद बाब आहे. शासनाच्या माध्यमातून तालुक्यातील शेती, आरोग्य, रस्ते या पायाभूत सुविधा बळकट करणार असल्याचे प्रतिपादन निफाडचे आमदार दिलीप बनकर काका यांनी केले आहे. शिवडी येथील तत्कालीन जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब क्षीरसागर यांच्या विशेष प्रयत्नातून 60 लक्ष रुपये निधीद्वारे उभारण्यात आलेल्या प्राथमिक आरोग्य उपकेंद्राचे इमारतीचे उद्घाटन आमदार दिलीप बनकर काका यांच्या हस्ते करण्यात आले आहे. त्यावेळी ते हे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मविप्रचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर हे होते. मंचावर शिवडीच्या सरपंच संगीता सांगळे, उपसरपंच नवनाथ शिंदे, सारोळेचे सरपंच दत्तात्रय डुकरे, प्रभारी गट विकास अधिकारी सुनील पाटील, तालुका वैद्यकीय अधिकारी मकरंद कोशिरे, माजी सरपंच अनिता शिरसाट, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष रंगनाथ दौंड, संजय गाडगे आदी मान्यवर उपस्थित होते. मंचावरील मान्यवरांचा विविध संस्थांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. या प्रसंगी शिवडी विकास सेवा संस्थेचे चेअरमन रामनाथ शिंदे, बाजीराव ठाकरे, उपसरपंच नवनाथ शिंदे आदींच्या मनोगतातून शिवडी गावातील राजकीय, सामाजिक वारसा व विकासात्मक विषयांवर प्रकाश टाकला. सूत्रसंचालन विजय सानप यांनी केले तर नामदेवराव शिंदे यांनी आभार मानले. Dakshvedh न्यूज मराठी सहसंपादक निफाड राहुल कुलकर्णी.
शिवडी या ठिकाणी आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या उपकेंद्राच्या उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार दिलीप काका बनकर, मंचावर उपस्थित असलेले या गावच्या सरपंच सांगळेताई, उपसरपंच नवनाथजी शिंदे, तंटामुक्तीचे अध्यक्ष शिवाजी मामा दौंड, परंतु सर्वच खरं तोलामोलाची माणसं समोर आहे आणि सर्वच त्याच नावं घेण्याच्याच पद्धतीने आहे, पण वेळ फार झाला आहे. आणि आजच आपण जसं आता ठाकरे सरांनी सांगितलं की आज इथे आरोग्य केंद्राचं उद्घाटन होतंय आणि आपण कॉलेजला आरोग्य तपासणी शिबिर त्या ठिकाणी आयोजित केलं, रक्तदान शिबिराचं आयोजन त्या ठिकाणी आहे आणि पेशंट तिथं 10 वाजेचा टायमिंग त्या ठिकाणी आम्ही दिलेला आहे आणि पेशंट तिथं ज्येष्ठ मंडळी, तरुण मंडळी सगळ्यांची साथ मिळते. म्हणून या छोट्या गावामध्ये जिल्हा परिषद सदस्य होऊन काकांना माहिती आहे, त्यावेळेस काकांचंही सहकार्य आपल्याला निश्चित झालंय, कारण शिवसेना आणि राष्ट्रवादी युतीचा जिल्हा परिषद अध्यक्ष मी त्या ठिकाणी झालो आणि जरी तालुक्यातले मतभेद असले तरी काकांनी कधी तो विचार केला नाही की आपल्या तालुक्यातला अध्यक्ष होणार असेल तर त्या पाठीमागे उभी राहिली पाहिजे, ही भूमिका काकांनी त्यावेळेस घेतली. त्यामुळं निश्चित एक मोठं पद या शिवडीसारख्या छोट्या गावाला त्यावेळेस मिळून गेलं. MEP सारख्या संस्थेमध्ये सभापती पद भूषवण्याची ते पहिल्या वेळेस निवडणूक.
आज या ठिकाणी एका आरोग्य उपकेंद्र शिवडीचं उद्घाटन आपण त्या ठिकाणी ठेवलं. आपण अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज करण्याचा प्रयत्न या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी केला. खरं तर RD आप्पांनी सुद्धा या तालुक्यामध्ये काम करत असताना एक तिसरी आघाडी म्हणून कायमस्वरूपीच या तालुक्यामध्ये आप्पा काम.